जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराज आणि संत ज्ञानेश्वर महाराजांच्या पालख्यांचा प्रस्थान सोहळा अवघ्या काही तासांवर येऊन ठेपलाय. या अनुपम प्रस्थान सोहळ्याच्या तयारीसाठी पोलीस दल, प्रशासकीय यंत्रणा सज्ज आहेत. आळंदी पोलीस ठाण्यानं यंदाच्या वारीत अधिकारी, कर्मचारी व विविध पोलीस पथकं असा जवळपास 2000 मनुष्यबळ तैनात केला आहे. चला जाणून घेऊया अधिक माहिती. नमस्कार, मी राजेश सावंत, प्रहार न्यूजलाईनमध्ये आपलं स्वागत करतो. आषाढी वारीला सुरुवात झाली. विठुरायाच्या भेटीची आस असलेले वारकरी ज्ञानोबा तुकाराम गजर करत महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून मोठ्या संख्येनं देहू आणि आळंदी इथं दाखल होत आहेत. बुधवारी जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराजांची पालखी पंढरपूरच्या दिशेनं प्रस्थान करणार आहे. प्रस्थान सोहळा याची देही याची डोळा अनुभवण्यासाठी लाखो भाविकांच्या गर्दीनं देहूनगरी फुलले. जगद्गुरू संत तुकाराम महाराज पालखी प्रस्थान सोहळ्याप्रसंगी आलेल्या वारकरी भाविकांसाठी सर्व सुविधा उपलब्ध करून देण्यात आल्या आहेत. देहू नगर पंचायतीनं मुख्य मंदिर व परिसर, इंद्रायणी घाट, वैकुंठ स्नान मंदिर, PMP bus stop, देहूतील मुख्य रस्ते, अनगडशाह बाबा दर्गा, पाण्याचे टँकर उपलब्ध असणारी ठिकाणं, उपचार केंद्र, पोलीस मदत केंद्र आदी 42 ठिकाणी CCTV बसवण्यात आले. त्यातून संपूर्ण पालखी सोहळ्यावर बारीक नजर ठेवण्यात येणार आहे. तुकोबांच्या पालखीच्या प्रस्थान सोहळ्यानंतर दुसऱ्या दिवशी संत ज्ञानेश्वर महाराजांची पालखी प्रस्थान सोहळा होणार असल्यानं आळंदीमध्ये दिंड्या मोठ्या संख्येनं दाखल होत आहेत. प्रस्थान सोहळा कालावधीत 20 जूनपर्यंत आळंदी शहरात रस्त्यांवर भाविकांची तुडुंब गर्दी होण्याची शक्यता आहे. यामुळे आजपासूनच शहरात वाहनांना प्रवेशबंदी घातली आहे. केवळ दिंड्यांच्या पासधारक वाहनांनाच शहरात प्रवेश दिला जाणार आहे. संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराज पायीवारी पालखी प्रस्थान सोहळ्यावर यंदा अतिपावसाचं सावट आहे. माऊली मंदिर आणि संपूर्ण आळंदीचा प्रस्थान सोहळा हा इंद्रायणी नदी घाटाभोवती पार पडत असतो. या काळात इंद्रायणी नदी घाटावर अनेक वारकरी जमा होतात. प्रस्थान सोहळा अवघ्या 2 दिवसांवर येऊन ठेपलाय. 6 दिवसांपूर्वीच इंद्रायणीची पाणीपातळी चांगलीच वाढली आहे. 4 दिवसांपासून इंद्रायणी नदी पात्रात मावळपासून आळंदीपर्यंत पाऊस सुरू आहे. हवामान विभागाने आगामी 48 तासात जोरदार पावसाचा इशारा दिलाय. त्यामुळे या सोहळ्यासाठी हवामानाचा अंदाज लावून आणि नदीच्या पाणी पातळीचा विचार करत प्रशासनाला अधिक सतर्क राहावं लागणार आहे. तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी प्रहार न्यूजलाईन चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.